हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Archana Gaikwad Y4n. तर काय झाले की संध्याकाळच्या स्वयंपाकाला तयारी का चालू झाली माझी, मग हुसळ करण्याचं ठरवलं. पण मुलं म्हटले हुसळ नको मम्मी, तर मग मी थोडेसे ना हुसळ टाकून मसाले भात करायचा ठरवलं. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे आमच्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे खेकडा मशीन आणलं होतं. पाया बांधून झालेलं आहे, पण आजूबाजूची माती वगैरे लोटण्यासाठी, थोडंसं खड्डे बुजवण्यासाठी खेकडा मशीन आणलं होतं. भरपूर 2.5 तास खेकडा मशीन आमच्या दारात होतं. आणि कसं असतं माहिती आहे का, म्हणजे इतकं रात्रीचं खेकडा मशीन आलं होतं की खूप वेळ त्यांच्याकडून काम करून घेण्यात आलं.
मी आत्ताच पूजा करून दुकानावर आले, कारण तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे आमच्या घराचं काम चालू आहे. त्याच्यामुळे मग मला थोडा वेळ दुकानावर पण बसावं लागतं.
कारण दिवसा पाऊस पडतोय थोडासा, आता गणपती पण बसतील उद्यापासून, आणि मग आत्ता जर नाही केलं तर परत खूप वेळ लागेल, म्हणून सगळं गोष्टी व्यवस्थित करून घेत होतो आम्ही त्यांच्याकडून.
दुकानाचं बघावं लागतं काय आहे काय नाही, थोडीशी साफसफाई असते, ते सगळं बघावं लागतं आणि मुलांना पण सोडावं लागतं. त्याच्यामुळे आज जी मी ही साडी घातलेली ती मला माझ्या भावाने गिफ्ट दिलेली आहे. हां, मागच्या वर्षी दिवाळीची, पण आमच्या टेलर बाईने दिलीच नाही पटकन, कारण ते म्हणजे वयस्कर आहे माझ्या टेलर, पण मग ते कसं आहे उशिरा दिली त्यांनी साडी, मग ती साडी मला आत्ता आज वापरता आली, घालता आली.
तुम्हाला इथून पुढे तुम्हाला मी आमच्या घराचं काम कुठपर्यंत आले ते सगळं दाखवते. ईदला पुढचा व्हिडिओ तो असेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मग मला पण जायचं होतं दुकानावर. म्हटलं 8 8:30 वाजले, आता आपण दुकानावर जाऊया. माझा स्वयंपाक वगैरे झाला होता, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता किती दिवस चालेल काय सांगता येत नाही. घराचं काम आमचं एक एक ॲड करायचं चाललं आहे. म्हणजे पहिले आधी आम्हाला एकच रूम आणि हे करायचं होतं, बाहेर हे करायचं होतं, टेरेस करायचं होतं. पण हळूहळू एक एक काम वाढत चाललं आहे. आणि मी आता दुकानावर चालले आहे. अशा वेळेस मला <laughs> आमच्या कुत्र्यांची खूप आठवण आली, कारण मी जेव्हा दुकानावर जात असते ते लगेच माझे पाठीमागे येत असतात. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघता, तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचे कुत्रे दिसतील. आणि कुत्रे दिसते ना, कसं त्यांच्यामुळे इतकं सुनं सुनं वाटतंय ना की त्याची शब्दात मी हे करू शकत नाही, कारण खूपच मोठा आधार होता आम्हाला त्यांचा. आणि इकडं मी दुकानावर आले नाही तर लगेच अभिलेश माझ्या मागं आला आणि तो कशाला तरी आला होता. मग इकडे आम्ही दुकान वाढवलं, पण अचानक पटकन एक गिऱ्हाईक आलं आणि त्याच्यामुळे परत दुकान उघडावं लागलं आम्हाला. आणि मग परत दुकान उघडावं लागलं. मग ते सामान दिलं त्यांना आणि मग मी म्हटले मी पुढं जाते, तुम्ही या, कारण अभिलेशचं खूप चालतं की पप्पा मला गाडी चालू द्या, मला गाडीवर बसू द्या. त्याच्यामुळं मग त्यांना मी म्हटलं तुम्ही दोघंजणं गाडीवर या, मी पायी चालत जाते म्हणून. मग मी तिथून त्यांनी दुकान वाढवलं आणि मग मी पायी चालत होते. मी पायीच चालले, पण मला क्षणोक्षणी कुत्र्यांची आठवण येत होती की मी जेव्हा म्हणजे कुठं असं घरी वगैरे पायी पायी जर कोणी चालू, मी किंवा माझ्या घरचे मुलं वगैरे आम्ही कोणी पण चालू ना, तर ते तिन्ही पण कुत्रे माझ्या मागं राहायचे. एक कुत्रे आहे अजून, म्हणजे आहे अजून ती, अजून तिला काय असं एवढी हे नाही झालेली कंडिशन, पण देव करो ती जर वाचली तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मग निघालो आणि बघा रस्ता कसा सुना सुना वाटतोय. मग मी एकटीच निघाले होते. मी म्हटलं चला घरी जाऊ. मग ते पाठीमागून येत होते दोघंजणं, ते मला म्हटले बस म्हणून गाडीवर, पण मी म्हटलं नको, चालते मी. आणि मी ते दिवस थोडेसे अनुभव घेत होते की कसं मी आणि पिल्या माझ्या आगे मागे कुत्रे जायचे आणि मग मी जायचे. आणि काही काही वेळेस कुत्र्यांना इजा झालेली तर मी माझ्या स्वतःच्या हाताने त्यांना आपल्या लेकरांवानी त्यांना हळद लावलेली आहे. त्यांना जर त्रास झाला तर तो मला त्रास व्हायचा. एकदा दोनदा त्याच्या खूप एकदा दोनदा त्या कुत्र्यांना असं इकडे तिकडे जखम लागली किंवा कुत्र्यांच्या वगैरे भांडणामध्ये जर त्यांना जर लागले कुठे पायाला वगैरे नखांचे निशाणे वगैरे, तर दवाखान्यापेक्षा आम्ही त्यांना पहिलं ना हळद लावायचो. आणि खरंच खूप प्रामाणिक होते आमचे कुत्रे, खूप प्रामाणिकपणाने त्यांनी आमची सेवा केली. आणि आता हे घराचं काम कुठवर जाते काय माहिती, कितपर्यंत पूर्ण होते. आम्ही तर काढलंय आम्ही पावसाळ्यात, बघू आता देवाची साथ असेल तर लवकरच आमच्या घराचं बांधकाम पूर्ण होईल. मग मी घरी आले तर तुम्हाला असं थोडा थोडा अंधार दिसत असेल. घरी आले आणि घरी हे बघा दारापुढं असं झालेलं आहे. आता खेकडा मशीननी हे पूर्ण असं प्लेन केले. आधी खूप मातीचे ढिगारे होते, म्हणजे असे उंच उंच मातीचे ढिगारे होते.
तुम्हाला दिसत असेल आता पाया
तिथून मी तुम्हाला घेऊन चलते. आता पहिलं डोंगर हे होतं, आता भरपूर प्रमाणात हे झालेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता इथे म्हणजे खूप मातीचे ढिगारे होते, खूप मोठे मोठे होते.
बघा, तुम्हाला दाखवते मी.
आणि मग ते ढिगारे आता पाया बिया भरून झालेला आहे त्याचा. आणि मग आता ते सगळं व्यवस्थित केल्यानंतर असे व्यवस्थित भाग दिसत आहे बघा.
सावतरे हे बघा, हे असे करून टाकलेले त्याच्यामुळे.
म्हणजे प्रत्येकी दोन दोन खोल्या आमच्या जाऊबाईंची आणि आमच्या अशा दोन खोल्या व पुढं टेरेस, जिना आणि टॉयलेट बाथरूम आमचं पहिलंच आहे, त्याच्यामुळे आम्हाला बांधायची काही गरज नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी अभिलेश बाहेर गेला होता आणि पटकन त्याच्या पाठीमागे माकड लागला आहे बघा. अभिलेश घाबरला आणि त्या रस्त्यावर उभा आहे, दारात उभा आहे तो. आणि मग मी बाहेर आले आणि माकड त्या कोपऱ्याला बसलेलं होतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये सगळ्यांचं तुमचं स्वागत करते. हॅलो, नमस्कार नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते मंडळी. तर आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर कोणत्या कोणत्या मैत्रिणींनी आज उपवास धरलेला आहे कमेंटमध्ये सांगा. कोणाला कोणाला उपवास आहे.